Jalgaon जिल्ह्यातील Paladhi येथून पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या प्रयत्नांनी एसटीने पंढरीची वारी काढण्यात आली आहे. यामध्ये साठ एसटी बसमधून तीन हजार पेक्षा अधिक वारकऱ्यांनी पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी निघाले आहेत. दरम्यान मंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये एसटीद्वारे निघालेल्या पंढरीच्या वारीने पंढरपूरकडे प्रस्थान केले. या प्रसंगी कीर्तनात मंत्री गुलाबराव पाटील हे दंग झाले. वारकऱ्यांसोबत कीर्तनाच्या तालावर पावली खेळत आणि फुगडी खेळत मंत्री गुलाबराव पाटील यांनी आनंद साजरा केलाय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूया.
जय महाराष्ट्र न्यूजच्या जय हरी विठ्ठल मध्ये मी जुगल पाटील आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आषाढी एकादशी आली की पंढरपूरचे वेध लागत असतात. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने Jalgaon आतून पंढरपूरकडे बस ह्या प्रस्थान करत आहेत. आम्ही तर बसमध्ये जाऊयात की या ठिकाणी मंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून या बस पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे. चला तर मग जाणून घेऊया की या बस पंढरपूरकडे कशा रवाना होत आहे. आम्ही जे ड्रायव्हर आहेत, सारथी आहेत, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, पंढरपूरकडे रवाना होत आहे बस, तर काय वाटतंय आपल्याला?
नमस्कार, मी चालक मधुकर माळी. सगळ्यात आधी गुलाब भाऊ यांचे शतशत आभार मानतो आणि माझ्यासाठी भाग्याचा दिवस यासाठी आहे हा की मला गुलाब भाऊंनी ही संधी दिली. त्यानंतर आज माझ्या बसमध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, टाळकरी, मृदुंग पखवाज वादक वगैरे या महाराजांची सेवा करायचं मला अहो भाग्य मिळालं आदरणीय गुलाब भाऊंच्या माध्यमाने. यासाठी मी परमेश्वराचे आणि गुलाब भाऊंचे मनापासून खूप खूप आभार मानतो.
की खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील प्रथमच या ठिकाणी हा संकल्प, या संकल्पाचं संपूर्ण महाराष्ट्रातील राजकीय मंडळींनी याचा आदर्श घ्यावा हे त्या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. रामकृष्ण.
मंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून हा योग जोडून असल्याच्या भावना या ठिकाणी वारकऱ्यांनी व तसेच भाविकांनी व्यक्त केलेल्या आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, Jalgaon.